काश्मीर पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर यशस्वी करत पाकिस्तानचा हल्ला रोखत जशास तसे पाकिस्तानला उत्तर दिले. या ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दर्शवण्यासाठी व अभिमान व्यक्त करण्यासाठी आज सावंतवाडी शहरात गांधी चौक येथे एकत्रित येत सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दर्शवला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. याचसोबत सावंतवाडी शहरातून तिरंगा यात्रा देखील काढण्यात आली. यामध्ये आमदार दीपक केसरकर, युवराज लखमराजे भोसले, संजू परब, सकल हिंदू समाज जिल्हाध्यक्ष सीताराम गावडे, बाबू कुडतरकर, अशोक दळवी, भाजपचे संदीप गावडे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, उद्धव ठाकरे सेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊत, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, शब्बीर मणियार, डॉक्टर नवांगुळ, बंटी राजपुरोहित, माजी नगरसेवक सुधीर आडिवरेकर, सुरेंद्र बांदेकर, मनोज नाईक, आनंद नेवगी, अजय गोंदावळे, कोलगाव सरपंच संतोष राऊळ, गुरु मटकर, दिलीप भालेकर, दीपाली भालेकर, मोहिनी मडगावकर, श्रुतिका दळवी, भारती मोरे यासह अनेक नागरिक तसेच विविध संघटना देखील उपस्थित होत्या. Prashant Morajkar, Konkan live breaking, Sawantwadi.
माता की जय! वंदे मातरम, वंदे.
सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. भारतभर तिरंगा रॅली चालू आहे. आपल्या सैन्य दलाने जे शौर्य दाखवलं याला वंदन करण्यासाठी आपण तिरंगा रॅली काढतो. तिरंगा रॅली म्हणजे काही राजकारण नाही. सर्व लोकांना आपल्या देशाचा अभिमान आहे आणि ज्या वेळेला देशावर संकट येतं त्यावेळेला संपूर्ण देश एकत्र होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्ताने सैन्य दलाच्या तिन्ही प्रमुखांचं, राष्ट्रपती महोदयांचं अभिनंदन करत असतानाच या निर्णयामागे ठामपणे उभे राहिलेले आपल्या देशाचे पंतप्रधान, आपल्या देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या शूर जवानांनी ज्यांनी आपलं प्राणाचं अर्पण केलेलं आहे त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्याचबरोबर ज्या निष्पाप लोकांचे भारतामध्ये विशेषतः काश्मीर विभागामध्ये बळी गेले त्या सर्वांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. कारण पाकिस्तानने भ्याड हल्ला पुन्हा एकदा केला आणि तो हल्ला नेमका काश्मीरच्याच भागामध्ये होता. परंतु एका गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या देशाच्या त्या आमच्या सौभाग्यवती होते, त्यांचं जे कुंकू होतं या कुंकवाची लाज ही भारतीय सैन्याने आज राखलेली आहे आणि पाकिस्तानला योग्य तो धडा दिलेला आहे. याच्या पुढे सुद्धा असं जर कधी साहस पाकिस्तानने करण्याचा प्रयत्न केला, पाकिस्तानचं नाव निशाण मिटवलं जाईल हा स्पष्ट इशारा भारताने दिलेला आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे. या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आलेले आहेत, नुकतीच त्यांची नियुक्ती झालेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असंच देशप्रेमाचं काम त्यांच्या हातून घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि योगायोग असा आहे की आमचे दोन्ही जे राज्य होते, मग ते बापूसाहेब महाराज असतील किंवा शिवरामराजे भोसले असतील, तर दोन्ही लेफ्टनंट कर्नल होते. म्हणजे त्यांनी देशासाठी लढाया केलेल्या आहेत आणि म्हणून ती थोर परंपरा ज्या भूमीतून सुरुवात झाली त्या सावंतवाडीमध्ये ही तिरंगा रॅली निघते ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आपणा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या शूर जवानांना या ठिकाणी वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.